तुला गप बसवतच नाही का रे? ए, तुला गप नाही बसवत, गप नाही बसवत तुला. सर काय ग नेऊ, काय बनवती?
मेथी पराठे.
मेथी पराठे जमते का तुला बनवायला?
बाबाला मला पाईप लावा म्हणा तोपर्यंत.
जमते का तुला बनवायला?
मग तर पाईप लावीन.
पाणी आलं बरोबर? मेथी पराठ्याच्या वेळेस पाणी आलं.
आज नाही भरायचं मला एवढं, काल भरलं मी. कपडे धुवायला पीठ मळते ना.
हे काय करते ग? मेथी बिथी टाकली होती आता.
नाही, हळद टाकलं, मीठ टाकलं.
मेथी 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 टाकली का म्हणले मी?
हा, मग काय टाकले?
हळद टाकले, मीठ टाकले,
तुम्हाला नुसतं मेथीच टाकली.
हळद, मीठ, मसाला.
हळद मीठ मसाला, वांग्याची भाजी. ये पटापटा चल.
वापरायचं आलं वाटतं, वापरायचं आले पाणी.
वापरायचं येऊ नाही तर कसले येऊ. पाणी पाणी तर पाणी येत नाही.
वापरायचं पाण्याला कपडे होते ना मी.
जमली?
वापरायचं पाणी आलंय का?
जमायचं नाही नेऊ
पाईप नका लावू म्हणा, पाईप नका लावू आत्ताच, कोणताच नका लावू.
का?
नाही मग लोकांना पाणी भरायला लागेल की. लोक म्हणते ना आलं पाणी नाही की लावला पाईप. मेथी मग फार महत्वाचंच नाही पीठ.
तुझको
ते कपडे कुठे आहेत का अजून?
एकोणसाठ 60
आंघोळ तुमचीच जाऊ द्या आधी.
दुसरे कपडे नाहीत का?
कोणाच्या आंघोळत नाही झाली.
आंघोळ तर नाही झाली कोणाची.
तिकडं बघा आईची असून तर.
नेऊन बघा, एवढीच काम करायला नेऊन किती पसारा काढला हो.
मग
काय काम आहे का नेऊला? नेऊ तू पीठ मळून घे.
हो.
न्यू फ्रेश पण झाले वाटतं ना न्यू? न्यूचं मजा हो पहा. पीठ पण मळून झाले न्यूचं. हे काय टाकलं का न्यू?
दहीची चटणी.
चटणी. दही नाही आवडत मला.
मग काय
मला खोबऱ्याची चटणी आवडते, खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी नसते याच्यासोबत.
पण मला तीच आवडती. अनुडॉन अनुदान बघ, अनुची पण आंघोळ झाली. अनु मागव रे, इकडे बघ.
माझ्या लल्ल्या.
अनु <laughs> ए कुठे चालली? ये देते.
प्लेट, ती प्लेट घे.
कोणती प्लेट पाहिजे तुला?
त्याच्यावर झाकायला.
ही देऊ?
छोटी वाली पाहिजे.
जाऊ दे, जेवढी भेटेल तेवढी घे.
एवढी मोठी.
त्याला काय होतंय? कुठे गेलती तू? घरात कायला गेलती? तुला जायला लावलं मी? जायला लावलं का? <laughs> येडी अनु. मम्मी काय बनवते अनु? हा
चटणी.
चटणी बनवती, पराठा बनवती. तुला आवडतं पराठा? हाव बिव काय करे ती? तू काय जेवणाची आहे का? हाव बिव करे ती. हाव ना गार म्हणायचं, हा म्हणायचं काय?
हो.
हो हो पप्पा. हो हो चालेल. माझा चोमू हुशार आहे आणि यामुळे इडी झाली ती. तू का असते रे पेटू? आता काय माहिती कसे होते ते.
कसे पण हो, खायचं, नाव नाही ठेवायचं.
आपलं नाव ठेवल्याशिवाय खायलाच जमत नाही. <laughs> कसंही पण
मग उपाशी राहायचं.
उपास राहायचं नाही, तुला तर माहिती आहे मग. हा ना का बाबड्या?
मग काय करायचं?
पापा कोण आहे? मम्मीला सांग जरा. मम्मी पप्पाला काय म्हणते माहिती आहे का? उपाशी राहायचं. ए मम्मी पप्पाला म्हणते उपाशी राहायचं, सांग तिला. ए चोमे चोम्या डू
तो काय बोलणार? तो काय बोलणार?
घाबरते अनु तू? मम्मीला घाबरती? नाही घाबरत ना? तू कोणचा बच्चा आहे? हां, ती काय घाबरन? तिला बांबूनी मार म्हणलं तरी मारन ती तुला. हा ना का बाबू? <laughs> देऊन टाकत डायरेक्ट. त्या मम्मीला एक फटका मारून.
नाही.
नाही मारत? तू ऐकत नाही बापाचं? जाऊ दे मग, तुला चॉकलेट नाही काय नाही. फ्रुटी मम्मी देती सर मधनं मग देती आताही.
मम्मी देते.
उड्या मारते माकडावानी.
अरे वा, काय रोट्या झाल्या.
परोट बाबा, काय बाबा परोट.
परुट पराठा.
पराठा. बरं, हो दे, हो दे.
आईला लयच पीठ मळलं नाही हो तू.
राहू दे ना उद्या परत.
लयच झालं, खराब होतं ते पीठ, खराब होतं.
काय करा बाई?
फ्रीज आहे ना आपल्याकडं.
संध्याकाळ राहिलं काय खायचं ना चिकन बरोबर परोट.
तू किती वाजता येणार परत?
आता बघ, गॅरंटी नाही माहिती किती वाजता येईल तो.
तू येतो रात्री डायरेक्ट डुलत डुलत.
नाही, रात्री नाही ना, लवकर येते.
कशाला डुलत डुलत.
नाही डोलं.
31 डिसेंबर नाही का?
31 डिसेंबरला सोडीन मी दारू.
मला फोन लावून दे मला काय
तुला काय 31 डिसेंबरला तुला माझाची बॉटल आणू काय? फ्रुटी.
हा पलटी.
फ्रुटी आणू नको होय. माझी बच्चा सुधारली सुधारली.
तुम्ही मच्छी सुधारली, तुम्ही कधी सुधारायला?
काय दात काढी तीच. कुठे रे बाबा, फोन नंबर गेला. लाव लाव लाव.
हा थांब ना, थांब. चला नेऊ, पाटा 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 बनवा.
टाईम झाला ना मला.
टाईम नाही आपल्याकडे.
आठवत नाही मला, टाईम झाला.
2 मिनिटात पराठे बनवायचे, 2 मिनिटात खायचे, तिसऱ्या मिनिटाला निघून जायचं घराच्या बाहेर.
आज कोणालाच टाइम नाही,
टाईम नाही.
सगळे बिझी माणसं आहेत आज.
नाही, बिझी नाही आज टाईम, मला टाईम झाला ना.
नाही बाबा, मी नाही बिझी बाबा. मला अजून व्हिडिओ काढायचे.
नाही ना,
तुला टाईम आहे रे. आता काय ते,
पण मला नाही ना टाइम.
तुला टाईम नाही व्हिडिओ काढाय?
आता भांडे झाले तर सगळं झालं, आता फक्त काय कपडा
तुला लढाय जायचे तुला.
नाही, मला टाइम
आता कपडे
लत्ता झाला.
नाही मला.
झाले, आता पराठा झाला, जेवायचं, भांडी घासायचं, निघायचं.
बस.
काय नेऊ, टाईम नाही. बिझनेसमॅन आहे तू.
मग मला अजून शॉप खोलायचं जाऊन.
बरं,
शॉप कॉलेज तुला.
सोपं लागेल.
<laughs>
कोण बाई
सर की मध्ये मध्येच नाच ते थांबत नाही एका जागी.
कार्टूनच असे.
सर बाजूला हे सांगणार फटकेच टाकन मी जाऊ.
चल तिकड हो, ते परोठा खाऊ दे त्याला. सर आपल्या इथं पण नका इथे. वा वा वा,
ती मध्ये मध्येच करते ती पोरगी.
शानी आहे का?
काय फटका खायचा.
बस झाले, चले बस. तो नंतर तू येतात मला फोन लाव इथं. यायला कुठून आलो तू?
2 3 2 3. शिजले का नाही पराठे तुझे?
आता शिजू दे.
शिजत काय लागतात ते,
मग परतून परत ना
हा, परत त्याला टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे परतून घ्यायचं त्याला.
गोल कर ना. माझ्या आणू मस्त गोल करीत. आणू करून दाखव रे मम्मीला.
गोल नाही करायचं ते, चव नाही लागत मग त्याला.
हे गोल नाही राहत.
गोल नाही, गोल केलं की चव नाही लागत का?
हा
वाकडे तिकडे गेलं की चव लागते.
जाऊ लागते तुकडं वाढायची गरज नाही, कसंही वाढावं.
लय शारी तू. गोल जमाना सांग की.
ते नाही होत.
नाही, गोल नाही लाटता येत ही पराठे.
ते वरच्यावर असतं रे.
पातळ केलं मरणाचं.
मेथी असते ना त्यात.
पण एवढं पातळ नव्हतं करायचं.
बस उरक.
मला लाटता येत नाही ना मग पातळ नाही केल्यावर.
तुला 11 वाजेपर्यंत लाटत बसायला लागलं तिथं.
मला जमतच नाही असलं एवढं पातळ.
पूर्ण बनवते ना. हा, ते काय तू
कवा केलं रे बाबा?
तू नाही खायला नसेल, तू जागेवर नसेल तर तुला खायला कोण देतो?
नेऊन झाले का बनून?
झाले बाबा.
नेऊन सगळे वाकडे तिकडे करून टाकले सगळे.
वाकडं तिकडंच करायचे असते सांगितलं ना.
आणि कारण काय सांगते माहिती का? चव लागत.
थोडंसं पीठ पातळ झाले.
पीठ पातळ झालंय. चालते चालते, कबूल झाली तेच लय झालं. तर पेपरला फोटो दिला पाहिजे,
का?
नाही तर नेऊ कधीच कबूल होत नाही.
कबूल का आता आहे काय आहे?
पण तू कधी कबूल करती का? काय आणली? कसला काटा? काय बोलते रे ती?
मला नाही माहित बाबा.
काय काटा बोलती? कसला काटा बोलती?
काय आहे?
इडी ती तिच्याकडून नादाला लागती. गोल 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 नेऊचे पराठे. चला,
मला खाऊ दे.
काय असे खायचे तसे काय. इकडे चांगले.
गोल जरी नाही झाले तरी तोडूनच खायचे ते. हा? गोल जरी नाही झाले तरी तोडूनच खायचे ते.
चालते त्याला काय. मी काय बोललो का तुला? बनवलं तेच लय झालं तू.
आता मी ना
हे आणू नको पाणी पिती.
वाटाण्याचा पराठा बनवणार. वाटाणा पराठा.
वाटाण्याचा पराठा.
मस्त हेल्दी हेल्दी खायचं आता थंडीच्या महिन्यात.
मला थंडीचा महिना कुठे शेकोटी पेटवा.
गाजरचा हलवा,
अजून
बीटचा पराठा.
बीट.
माझ्या बाळाला मी देणार बीटचा पराठा करून उद्या.
होय अनु, तुला बीट खायचं?
ए काय ते?
काठी.
आ? काठी.
तुला गप बसवतच नाही का रे? ए हे गप नाही बसवत, गप नाही बसवत तुला. सर मध्ये.
ती पण डॅचक डॅचक डिस्क्याव डिस्क्याव करायचं तर डॅचक डॅचक करतं.
डिस्को गाण्याचं डिस्को.
डिस्क्याव ढुम ढुम ढुम. तुला आवडते पराठे? खायचे आपण पराठे?
तू नको खाऊ.
मी नको खाऊ का?
दोन दोन्ही खाणार.
दोन्ही दोन्ही खाणार तू?
हा.
दोन्ही दोन्ही खाणार? मग पप्पाला
पप्पाला देते.
काय देते?
खाऊ.
हा.
खाऊ देते.
खाऊ देते.
हा.
पप्पा नाही खात?
खाते.
नाही खात पप्पा?
खाते.
हं? नको तुझे पराठे फिरत.
अनु, पप्पाला काय द्यायचं खायला?
मम्मी. ये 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 ये.
पराठा. ए, फटके देईन.
हा, ठीक आहे.
काय?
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 तुझे
तू कसं आहे? पप्पा पप्पा आहे. मला बापा आहे.
काय?
पराठा खायचा का रे? का रे? भाजायला लागले.
झाले नेवचे पराठे बनवून. बघा, एकच राहिला आता तेवढाच. हे बघा नेवचे पराठे.
ग बसावं.
काय गाणे रे तुझे?
ओके.
गाणे ते तुला दोन.
तर गाईज, कसे वाटले तुम्हाला आमचे पराठे? कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
Bye bye.
आ! पडला असतो माझ्या पायावर.
नीट ठेवते.